नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल भिजलेले शेंगदाणे अळूच्या पानामध्ये घालून ही कुठली रेसिपी, ते तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग ही नेमकी रेसिपी काय आहे ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, इथं अळूची पानं जरा मोठीच आहेत म्हणून तीन इतकीच घेतलेली आहेत. आता अळूची पानं अगोदर स्वच्छ धुवून कशी घ्यायची, मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि ही अळूची पानं ना त्याच्यामध्ये भिजत ठेवायची. म्हणजे कशी धूळ वगैरे उडलेली असते ना अळूच्या पानावरती, ती निघून जाते आणि स्वच्छ अशी आपली ही अळूची पानं होतात. आता अळूची पानं ही मी अगोदरच धुवून घेतली आहेत. आता अळूच्या पानाला बघा पाठीमागनं शिरा असतात, ज्या की निवार असतात का नाही, त्या आपल्याला चाकूने काढून घ्यायच्या. जमेल तितक्या त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आणि पाठीमागच्या बाजूने ना असं पुन्हा त्याच्यावरती बेलनं फिरवणार आहोत. म्हणजे ज्या बाकीच्या बारीक शिरा आहेत ना त्या जरा नरम होतील, त्याच्यातला जो रस आहे तो निघून जातो आणि काय होतं माहिती आहे का, अळूची पानं हे घशात खवखवतात, मग खवखवणे कमी होतं. हे असं केलं आपल्याला काय करायचं माहिती आहे का, त्याच अळूच्या पानाचा असं रोल करून घ्यायचा आहे. आपण अळूचं पान बेलण्याने असं लाटून घेतल्यामुळे बघा त्याचा रोल सहजपणे करायला येतो, कारण शिरा ज्या आहेत त्या नरम झाल्यात ना, म्हणून जमेल तितकं बारीक बारीक असं आपल्याला हे अळूचं पान चिरून घ्यायचं आहे. आता इथं माझ्याकडे अळूची पानं ही मोठी आहेत, तुमच्याकडे छोटी असतील ना ती घेतलात तरीसुद्धा. बाकीची जी राहिलेली पाने होती ना त्यांचंसुद्धा असंच केलं, म्हणजे पाठीमागचा देठाचा किंवा तो शिराचा जाड भाग असतो ना तो काढून टाकला, बेलनं फिरवला आणि मग बारीक बारीक चिरून घेतला. संपूर्ण इथं अळूची पानं आपली चिरून झालेली आहेत बरं का. आता आपण ही बाजूला ठेवूयात. नंतर बघा इथं माझ्याकडे ना जे अळूच्या पानांची देठं असतात बघा ती आहेत. आता ही अळूची पानं मी विकत आणल्यामुळं देठं काही जास्तीची नव्हती, थोडीच होती. पण तुमच्या आजूबाजूला कुठेही जर अळूची पानं असतील ना तर देठं मात्र ही घ्यायला विसरू नका. देठंसुद्धा वापरायचे आहेत आपल्या आजच्या ह्या रेसिपीला, तरच आपली ही रेसिपी होणारी एकदम छान चविष्ट अशी होते. आता बघा जी देठं आहेत ना त्याच्यावरची जी साल असते ना ते आपल्याला काढून घ्यायची. अळू म्हणलं की घशामध्ये खवखवतो, त्याच्यामुळे ना हे जे आहेत ना आपली देठं त्याच्यासुद्धा वरचं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून खवखवणे हे जरा कमी होईल म्हणून. आता मला शक्य होतील इतकीच इथं माझ्याकडे देठं होती तेवढी सगळी मी देठं घेतलेली आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा जरा जास्त देठं घेतलात ना तरीसुद्धा चालेल. सर्व देठांच्या वरची सालं काढून घेतली. आता ही देठंसुद्धा आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. देठंसुद्धा अगोदर मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत बरं का. बघा देठंसुद्धा आपली सहजपणे चिरायला येतात. संपूर्ण इथं जी देठं होती ना ती चिरून घेतलीत आणि ह्या आळूच्या पानामध्येच आपल्याला मिक्स मिक्स करायचे आहेत. आता आपण जरा हे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा एक अर्धा तास अगोदर मी चणा डाळ भिजत घातले आणि त्याच्याबरोबर अर्धा तास अगोदर इथं शेंगदाणेसुद्धा भिजत घातलेत. पाव पाव वाटी इतके होते, म्हणजे चणा डाळ पाव वाटी होती आणि पाव वाटी शेंगदाणे होते. आता आपल्याला घ्यायचं आहे कुकर. कुकरमध्ये ना आपण जी आळूची पानं बारीक बारीक चिरून घेतली होती ना ती घालणार आहोत. त्याचबरोबर त्याचे देठसुद्धा घातलेत बरं का. आपण जे भिजवलेले शेंगदाणे होते ना त्याच्यातलं पाणी निथळून संपूर्ण शेंगदाणे घातलेले आहेत.
त्याचबरोबर जी चणाची डाळ होती ना तीसुद्धा भिजत घातलेली होती, तीसुद्धा वापरली. बरेच जण चणा डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ वापरतात किंवा मसूरची डाळ असते ना तीसुद्धा वापरतात. तुम्ही याला कुठली डाळ आवडते ना ती वापरू शकता. याच्यामध्ये घालायचं आपल्याला मीठ चवीनुसार, म्हणजे कसं अळूचे पानं आणि जी आपण शिजवणार आहोत ना ते छान चविष्ट लागतं म्हणून थोडंसं मीठ घालायचं. आता शिजण्या इतपत ह्याच्यामध्ये पाणी घातलं साधारण एक ग्लासभर इतकं. कुकरचं झाकण लावून आपण त्याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. तोपर्यंत इथे एक छोटं वाटण करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा पाववाटी इतकं सुकं खोबरं पातळ चिरलेलं हे घेतलं, त्याचबरोबर लसूण घेतला पाच ते सहा पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा चमच जिरे घेतलेत आणि पाणी न घालताना भरड असं ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे बरं का. बघा ह्या पद्धतीने. आता इथं आपलं हे वाटण पण तयार झालं, बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा इथं कुकरच्या ना चार शिट्ट्या काढून घेतल्यात. आता इथं चार शिट्ट्यामध्ये आपण बघूयात, शक्यतो करून चणा डाळ शिजायला वेळ लागते, बाकीचा अळू जो आहे तो शिजायला वेळ लागत नाही. बघा चणा डाळ छान इथं मऊसूत अशी आपली शिजलेली आहे. जर तुम्हाला वाटते चणा डाळ इथं शिजली नाही तर आणखीन एक ते दोन शिट्ट्या घेतलात तरीसुद्धा चालेल. कुकरलाच हे शिजवायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये शिजवलात तरीसुद्धा चालेल, पण कुकरला कशी चणा डाळ लगेच शिजल्या जाते ना म्हणून. आता बघा हे मिश्रण तुम्हाला पातळ दिसत असेल, ह्याला छान घट्टपणा येण्यासाठी ना ह्याच्यामध्ये मी घालणार आहे बेसनचं पीठ. तर दीड चमच इतकंच बेसनचं पीठ घातलेलं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त गरज लागत नाही. बेसन पीठ घातल्यामुळे ना ह्याला छान दाटसरपणा येतो, म्हणजे एकीकडं आपली भाजी एकीकडं पाणी असं होत नाही, छान रबरबीत असं होतं. आता छान प्रकारे हे असं फेटून घेतलेलं आहे, म्हणजे सर्वांचा ना छान एकजीव होईल. आपण जे बेसन पीठ टाकलं ना ते छान प्रकारे याच्यामध्ये मिसळून जायला हवं म्हणून आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. रेसिपी तर बघून तुम्हाला थोडक्यात अंदाज आला असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण करत आहोत अळूचं फतफतं. बरेच जण अळूचं फतफतं म्हणतात, बरेच जण अळूचं फदफदं म्हणतात, त्याच्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढई ठेवून ना कढईमध्ये दोन पळे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की पाव चमच इतकी मोहरी घातली. मोहरी छान फुलली की पाव चमच इतके जिरे घालूयात. हे छान प्रकारे फुललं की आता आपण जे केलेलं वाटण होतं ना ते संपूर्ण घालणार आहोत इथं. जर नाही तर फोडणीमध्ये लसूणसुद्धा ठेचून घालतात, पण ऑलरेडी आपण वाटणामध्ये लसूण बारीक करून घेतला त्याच्यामुळे मी आणखीन लसूण ठेचून घातलेला नाही. आता दोन हिरव्या मिरच्या उभ्या पातळ चिरल्यात त्या घातल्यात. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर इथं तेलामध्ये घालायची, म्हणजे ह्याचा फ्लेवर छान आणखीन येतो. वरून सजवण्याच्या ऐवजी अशी तेलामध्ये कोथिंबीर घालून जरा परतून घ्यायची, म्हणजे छान चविष्ट अशी भाजी होते. त्याचबरोबर पाव चमच इतकं हिंग घातलेलं आहे, पाव चमच इतकी हळद घालूयात आणि छान ह्यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतत राहणार आहोत आपण. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये मिरची वापरली, लसूण वापरलं, त्याचबरोबर आपण ही उभी मिरचीसुद्धा वापरली ना तिचासुद्धा कच्चापणा जायला हवा, त्याच्यामुळे बारीक गॅस करून मसाल्यांना असं तेल सुटूसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा इथं तेल सुटलेलं आहे आणि हा मसाला आपला छान प्रकारे भाजून झाला आहे. आता आपण शिजवून घेतलेलं अळू, त्याचबरोबर चणा डाळ आणि शेंगदाणे ते सर्व मिश्रण घालून घेणार आहोत.
आता खूप असं घट्ट आहे बघा हे. मग हे पातळ करण्यासाठी इथं मी छोट्या एका टोपामध्ये ना बाजूला गरम पाणी करून घेतलं आहे. तेच कुकरच्या भांड्यामध्ये घालून खंगाळून घेतलं. तुम्हाला हे फतफद किती पातळ किती घट्ट हवं त्याच्यानुसार इथं पाणी वापरायचं आहे, पण पाणी मात्र तुम्हाला गरमच वापरायचं आहे. थंड पाणी वापरला तर त्याची चव बिघडली जाईल आणि वरती पाणी पाणी तरंगेल म्हणून. तर अगोदर बघा मी अशी पाण्यामध्ये ना थोडीशी चिंच भिजत ठेवली होती. आता छान प्रकारे आपल्याला चिंच चोळून घ्यायची, म्हणजे चि चिंचेचा जो रस असतो ना तो छान असा उतरला जातो. आता जी चिंच आहे ती गाळणीने आपल्याला गाळून घालायची आहे बघा ह्या पद्धतीने, म्हणजे फक्त आपल्याला चिंचेचा रसच याच्यामध्ये वापरायचा आहे. आपण हे अळूचं फतफद करत आहोत का नाही, मग अळू म्हणलं की घशामध्ये खवखवपणा आलाच, मग त्याच्यामुळे इथं आपण अशी चिंच घालणार आहोत जेणेकरून ते जी खाज किंवा खवखवणे हे होत नाही. आता चिंचेचा आपण जर कोळ घालत असू तर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं गूळ, म्हणजे चव कशी बॅलन्स होते त्याच्यामुळे. गुळाच्या ऐवजी साखर वापरू शकता, मग गुळाने ना आणखीन छान चव आणि टेस्ट मस्त अशी येते. साधारण एक चमचभर इतकाच बारीक चिरला गूळ घातला. आता सर्व छान प्रकारे असं मिसळून घेतलेलं आहे. तुम्हाला आणखीन हे जर आंबट हवं असेल ना तर थोडंसं चिंचेचं कोळ जास्त घातला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ. तर मीठ बघा आपण अगो अळू अगोदर शिजत घालत असताना पण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता जरा जपूनच वापरायचं. सर्व छान प्रकारे मिसळून झालेलं आहे. याला बघा घट्टपणा हा बरोबर आहे, म्हणजे आम्हाला इतपतच घट्ट आवडते. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक खळखळून उकळी काढणार आहोत. गॅस मध्यमच ठेवलेला होता. वरून थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर घातली आणि बघा इथं आपलं खाण्यासाठी अळूचं फतफद तयार झालं. मी हे अळूचं फतफद ना भाकरीसोबत खावा, भातासोबत खावा तरीसुद्धा खूप छान लागतं. वरून बघून बघूनच तुम्हाला समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. इतपतच घट्ट करायचं आहे, ह्याच्यापेक्षा पातळसुद्धा करायचं नाही किंवा ह्याच्यापेक्षा घट्ट जसं की पिठलं असतं तितकंसुद्धा आपल्याला घट्ट करायचं नाही, म्हणजे कसं खायला छान रबरबीत असं लागतं. आता इथं आपलं हे फतफद तर तयार झालं, आपण गॅस बंद करणार आहोत. बघा अगदी तुम्हाला बघूनच खावंसं वाटत असेल, अगदी वाफाळतं गरमागरम इथं फतफद आपलं तयार झालं. मी आपण त्याच त्याच भाज्या तर खातोच, कधीतरी वेगळं काहीतरी खायचं असतं, तोंडाला चव नसते. आता पावसाळा सुरू आहेच, मग गरमागरम तुम्ही हे अळूचं फतफद करूनच बघा. ना हा आपल्या पोटाच्या विकारासाठी खूप फायदेशीर असा ठरतो, त्यामुळे अधूनमधून आपण अळूचं सेवन तर केलंच पाहिजे. खरं बघायला गेलं तर मुलांनासुद्धा ह्या पारंपरिक पदार्थाची आवड निर्माण होईल. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.